मग तुकोबारायांनी असं काही केलं नाही का? केलंय ना, हा केलंय की. लोहगावला कीर्तन होतं. हा, कोंडबा पाटलाच्या घरी सारखी त्याची बायको म्हणत होती, जाऊ नका कीर्तनाला, बाळ तापाने फणफणलंय, फार मोठा ताप आलेला आहे, जाऊ नका. अहो असं काय बोलती, एकादशी आज माझ्या तुकोबाचं कीर्तन आहे, गुरूंचं कीर्तन आहे माझ्या. तेच सांगते ना मी तुम्हाला. उलट तुम्ही असं करा, कीर्तनाला गेल्यापेक्षा, तुकोबांच्या कीर्तनाला गेल्यापेक्षा, मंदिरात गेल्यापेक्षा एखाद्या वैद्याकडे जा. माझ्या बाळाला त्याला त्याला गरज आहे, वैद्याची गरज आहे, डॉक्टरची गरज आहे, घेऊन या. ऐकले नाही महाराज, गेले कीर्तनात. इकडे मुलांनी दोन चार जांभळ्या दिल्या, एक आकडी दिली, गेलं. लोहगावात मूल मेलं. कीर्तन रंगात आलं तुकोबारायांचं. आणि नेमकं त्या बाईनी त्या मुलाकडे पाहिलं, ते गतप्राण झालेलं पाहिलं. आई आहे, रडायला लागली. आई म्हणजे माया आहे, आई म्हणजे ममता आहे, आई म्हणजे प्रेम आहे, आई म्हणजे वात्सल्य आहे, आई म्हणजे हर्ष आहे. तर आई आहे जिचे पिळे बाळ प्राण तिचा विकळ. हे मी म्हणेन, लेकुराचे हित
वाहे माऊलीचे चित.
वाहे माऊलीचे चित, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. आई आहे ना ती, धाय मोकळून रडती आई. ते बाळ घेतलं, असं हातात घेतलंय महाराज. रडत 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 ज्या ठिकाणी कीर्तन चालू होतं माझ्या तुकोबाच, तुकोबारायांच्या पुढे ते बाळ ठेवलंय, सांगितलंय, तुकोबा माझ्या नवऱ्याला मी किती वेळ सांगत होते जाऊ नका जाऊ नका, बाळ आजारी आहे, वैद्याकडे जा, डॉक्टरकडे जा, वैद्याला घेऊन या, औषध घेऊन या. माझ्या नवऱ्याने माझं ऐकलं नाही, डॉक्टरकडे गेला नाही. सांगा तुकोबा, तुमच्या भजनाला लागला, तुमच्या नादी लागला, तुमच्या कीर्तनाला मंदिरात आला, आई आहे मी, सांगा मी काय करू, कोणाच्या भरोश्यावर जगू? माझं वात्सल्य, माझं प्रेम, माझी माया इथे गुंतलेली होती. एकुलता एक बाळ नवसा सायासानी झालेलं, तुकोबा माझं बाळ निघून गेलं. माझं चॅलेंज आहे तुम्हाला, हे माझं बाळ आणि तुमचं कीर्तन, खरंच तुमच्या कीर्तनात देव आहे, खरंच तुमचं कीर्तन पवित्र आहे, खरंच तुमच्या कीर्तनामध्ये जर सामर्थ्य असेल तर माझं बाळ जिवंत व्हायला पाहिजे, माझं बाळ जिवंत करायला पाहिजे. नाहीतर एक आई तुमच्या समोर बोलते की तुकोबा आई, आईचा शाप, आईचे शब्द फार फार वाईट असतात, लक्षात घ्या, माझं बाळ जिवंत व्हायला पाहिजे. तुकोबारायांनी त्या बाळाकडे पाहिलं, पंढरीश परमात्म्याच्या मूर्तीकडे पाहिलं आणि सांगितलं, पांडुरंगा मायबापा, आज माझी परीक्षा नाही रे, आज परीक्षा माझी नाही, आज परीक्षा तुझी. तुला आजच्या परीक्षेत उत्तीर्ण व्हायचं आहे. बघ देवा, हे लोहगावच्या कीर्तनामध्ये मेलेलं बाळ जर कदाचित आज जिवंत नाही ना झालं रे पांडुरंगा मायबापा, मला कुठेही कुठेही तोंड दाखवण्याची जागा राहणार नाही. मला तुझं भजन करता नाही देवा येणार नाही देवा, मला तुझं कीर्तन करता येणार नाही देवा, देवा मला तुझं नामस्मरण नाही करता येणार, मला कोणाला सांगता येणार नाही की माझा पांडुरंग पांडुरंग परमात्मा, माझा विठ्ठल हा सर्व शक्तिमान आहे. गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुप्रभ प्रस्थानम निदानम बीज म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सुरू चाले, म्या हलविला चालू प्राणो हाले जो जगाते चालिता. तुझी या सत्याने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझी बळे, हे आम्ही छाती ठोकून सांगतो देवा तुझ्या कृपेने. आणि आज आज जर हे बाळ उठलं नाही ना रे देवा, तर ही म्हणण्याची लायकी सुद्धा आमची राहणार आहे. पांडुरंगा माय बापा, हात जोडतोय तुला, करुणा भागतोय, आणि तुला काय शक्य नाही. अशक्य ते तुम्हा नाही नारायण, निर्जीवा चेतना आणावया. या निर्जीवाला चेतना आणण्यासाठी तुमच्याजवळ काय अशक्य आहे? हम्म म्हणून सांगतोय पांडुरंगा, ही माझीच परीक्षा नाही, ही तुझी परीक्षा आहे. आधीच लोकांनी खूप त्रास दिलाय रे. कोपला हा पाटील गावीचे लोक, आता माझं भीक कोण मागे? कोणी काठीने जोडलंय, कोणी शिव्या दिलाय, कोणी कचरा अंगावर टाकलाय. आणि आता जर हे प्रेत, हे बाळ जर उठवलं नाही देवा, तर देहू गावामध्ये राहणं सुद्धा अवघड होईल. बघ पांडुरंगा, तुला काय करायचं. माझ्या तुकोबरायने सांगितलंय, सर्वांनी हात वर करा, करा हात वर सर्वांनी. क्या बात आहे. आणि सर्वांनी भजन करायचं आहे. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण जय जय राम कृष्ण
तुकोबारायांची परीक्षा आहे आज.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरे हरे राम
वाट पाहताय तुकोबाराय, देवाला सारखं बोलतायत, पांडुरंगा तुला सर्व आज करून दाखवायचंय, तुझं सामर्थ्य लोकांना दाखवायचंय, या भक्तांना तू कोण आहे माहीत पडायला पाहिजे देवा.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरु जोग महाराज वैकुंठवासी साध बाबा महाराज वैकुंठवासी कोंडाजी बाबा महाराज बोला रे भाई सब संत
तुकाराम की जय.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
पुंडलिक वरदा जयघोष केला, गजय केला आणि काय आश्चर्य, ते बाळ जिवंत झालं आणि आपल्या आईकडे पळत गेलं. ही ताकद माझ्या तुका.